tharala tar mag या मालिकेत शेवटी तो क्षण आलाय ज्यासाठी आपण सगळे वाट पाहत होतो. जेव्हापासून अर्जुन आणि सायलीचं लग्न झालं तेव्हापासून पूर्णा आजी या दोघांवरही खूप चिडल्या होत्या. अर्जुन तर त्यांचा नातूच आहे, परंतु सायलीने अर्जुनला फसवलं, आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. सायलीमुळेच तन्वी आणि अर्जुनचं लग्न होऊ शकलं नाही. यामुळे पूर्णा आजी सायलीवर खूप चिडलेली होती. ती सायलीला नेहमी दूषणं द्यायची, परंतु आता कुठे तिला कळलंय की सायली ही सुभेदारांच्या घरची सून बनण्याच्या लायकीची आहे. तन्वीचा खरा चेहरा समोर आल्यानंतर पूर्णा आजीने तन्वीच नाही तर सायलीच आपली खरी नातसून आहे हे मानलंय. आणि सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण हेच पाहणार आहोत, जेथे पूर्णा आजी या चक्क सायलीची हात जोडून माफी मागतील. आजपर्यंत सायलीबरोबर त्या जे काही वागल्या त्यासाठी त्यांना खूप वाईट वाटणार आणि त्या सायलीला आपल्या घरची नातसून नातसून म्हणून स्वीकारणार आणि त्यानंतर घराच्या चाव्या, घराची सगळी जबाबदारी सायलीच्या हातात देणार. त्यामुळे सायलीला तर खूप आनंद होईलच, अर्जुनसुद्धा खुश होईल, सगळेच चांगलेच खुश होतील. म्हणजे आता हळूहळू अर्जुन आणि सायली तर एकमेकांच्या प्रेमात पडलेच आहेत, पण त्याचबरोबर पूर्णा आजीने सुद्धा सायलीला आपली नातसून म्हणून स्वीकारलंय. म्हणजे त्या मालिकेत आपल्याला जे हवंय ते आता घडणार आहे. येत्या काही दिवसात मधुभाऊंची निर्दोष सुटका झाल्यानंतर अर्जुन आणि सायली हे दोघेही एकमेकांना प्रपोज करतील आणि मग त्यानंतर या दोघांचा सुखी संसार आपल्याला पाहायला भेटेल. परंतु याआधी एक मोठा ट्विस्ट मात्र नक्कीच मालिकेत येईल. जेव्हा अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले हे सगळ्यांना समजेल, तेव्हा काही दिवस सगळे त्यांच्यावर चिडतील, पण त्यानंतर सगळंच नॉर्मल होईल आणि अर्जुन सायली सुखाचा संसार करतील, एवढं मात्र नक्की. तर तुम्हीसुद्धा हे सगळं पाहायला एक्सायटेड आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.